या जगामध्ये देव कधीच कुणाचं वाईट करत नसतो. तो तर सकळ मंगळ निधी आहे. आणि असा परमात्मा का बरं इतरांचं वाईट करेल? आपलं चांगलं आणि वाईट हे आपल्या आपल्या संगतीत असणाऱ्या माणसामुळे होतं. ज्याप्रमाणे ढेकणाच्या संगतीत येणारा हिरा, असा हिरा जो या जगातील सर्वात कठीण पदार्थ आहे, परंतु ढेकणाच्या संगतीत आल्याच्या नंतर तो खराब झाल्याशिवाय राहत नाही. परिणामी जो ढेकून रक्त पिणार आहे, असे रक्तपिपासू जर आपल्या संगतीत असतील ना, ते आयुष्यभर रक्तच पिणार आणि तो ढेकून स्वतः मोठा होतच नाही, परंतु इतरांना सुद्धा मोठं होऊ देत नाही. जिथं हिऱ्यासारख्या कठीण पदार्थाची, विश्वातील सर्वात कठीण पदार्थाची अशी वाट लागते, अशा ढेकणाच्या संगतीत तुमचं आमचं जीवन काय होऊ शकतं विचार करा. तेव्हा आपली संगत ही आपली प्रगती आणि अधोगती दोन्ही ठरणारी असते. रामकृष्ण.